श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या श्रावण संकष्ट चतुर्थी असणार आहे. पवित्र असा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि पवित्र अशा श्रावण महिन्यातील पहिली संकष्ट चतुर्थी उद्या म्हणजेच मंगळवारी 12 ऑगस्टला असणार आहे. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि पवित्र असा श्रावण महिना गणपती बाप्पांच्या माता पित्याला म्हणजेच भगवान शिवशंकरांना आणि माता पार्वतीला समर्पित असतो. या दिवशी बघा, आपण बऱ्याच महिला पुरुष संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असतात. आपली इच्छापूर्ती व्हावी, आपली इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी आपण हे व्रत करत असतो. आणि बघा, या दिवशी आपण जर असे काही छोटे मोठे उपाय केले तर त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. आता आपल्या मुलांवर संकट येत असतील, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपली बरीच कामे रखडली जात असतील, इच्छापूर्ती होत नसेल, आपण कितीही काबाड कष्ट केलं तरीही आपल्या मेहनतीचं योग्य फळ जर आपल्याला मिळत नसेल तर उद्या श्रावणी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपतीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, घराची, मुलांची, सर्वांची अगदी भरभराट होईल, भरभरून अशी प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या दिवशी आपल्याला एका ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. त्यांना स्वच्छ पाण्यानं, दुधानं किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. यानंतरनं त्यांची मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर जागा असेल तर देवघरामध्ये ठेवायची आहे किंवा एखादा चौरंग घ्या छोटासा किंवा पाट घ्या, त्याच्यावरती लाल रंगाचं कापड अंथरून घ्या, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची ही मूर्ती ठेवा. त्यांना अष्टगंध, त्यासोबतच बघा 21 दुर्वांची जुडी, आगाडा या पद्धतीची जुडी तयार करून तुम्हाला आगाडा हराळी एकत्र घालून तुम्हाला ही जुडी तयार करून गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्यासोबतच बघा, गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदीचं एक लाल फूल देखील तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. हे फूल आहे ना, ते त्यांचं अतिशय प्रिय आहे.
यामुळं आपल्याला ते फुलं अर्पण करायचं आहे. आता बघा, ही सर्व पूजा करून झाल्यानंतरनं आपल्या देवघरातील सुद्धा देवांची पूजा करायची आहे. तिथे दिवा, धूपदीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यानंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपण बसतो ना, त्या जागी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. म्हणजे हा उपाय आपण देवघरासमोरच करणार आहोत, त्यामुळं तिथं तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. नेहमी कोणतीही सेवा असेल किंवा उपाय असतील तर ते नेहमी आसन घेऊनच करावेत. म्हणजे आपण जी पण सेवा करतो, उपाय करतो, ती सेवा आपल्याला मिळत असते. नाहीतर आपण आसन नाही घेतलं तर ती संपूर्ण पूजा धरणी मातेला म्हणजेच धरतीला अर्पण होत असते. म्हणून नेहमी कोणतीही सेवा किंवा पूजा करताना आसन घेऊन बसावं. यानंतरनं बघा तुम्हाला काय करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतरनं आपल्याला एक स्वच्छ लिंबू घ्यायचा आहे. आता बघा, लिंबू हे पिवळसर रंगाचं असावं, जास्तही हिरव्या रंगाचं नसावं, परिपक्व म्हणजेच पिकलेलं असावं. ते कुठेही डागलेलं किंवा खराब झालेलं असू नये. एक स्वच्छ लिंबू तुम्हाला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. यानंतरनं तिथं तुम्ही आसन घेऊन बसलेले आहात तर त्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे आणि हे लिंबू तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आता बघा, उजव्या हातामध्ये घेतल्यानंतरनं तुम्हाला गणपती अथर्वशेषम म्हणायचं आहे. एक वेळेस गणपती अथर्वशेषम म्हणायचं आहे. यानंतरनं गणपती बाप्पांचं संकटनाशक जे स्तोत्र आहे तर ते म्हणायचं आहे. आणि यानंतरनं हे लिंबू तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे, दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपल्या घरातील काही ज्या पण अडचणी असतील, मुलांच्या शिक्षणाबाबत असतील, मुलांच्या प्रगतीसाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल किंवा तुमची इतर कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. विघ्नहर्ता म्हणून देखील गणपती बाप्पांना आपण ओळखत असतो आणि म्हणूनच आपल्या घरावरती येणारं संकट, आपल्या मुलांवरती येणारे संकट, विघ्न त्यांनी दूर करावीत अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे जे लिंबू आहे तर ते तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीमागे तसंच ठेवायचं आहे, म्हणजे पाठीमागं ठेवून द्यायचं आहे. आता बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीमागे ठेवा किंवा जर फोटो असेल तर फोटो मागे ठेवलं तरीही चालेल. यानंतरनं बघा, हे जे लिंबू आपण ठेवलेलं आहे तर ते आपल्याला त्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर त्या फोटोमागे किंवा मूर्तीमागे तसंच ठेवायचं आहे. यानंतरनं बघा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे ते लिंबू आहे तर ते अंघोळ करून घ्यायचे आहे. आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर न आपल्याला हे जे लिंबू आहे तर ते उचलून घ्यायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचं आहे. आता इकडे तिकडे अजिबात आपल्याला फेकायचं नाही, कारण की हे लिंबू जे आहे तर ते अभिमंत्रित झालेलं आहे. त्यामुळं इतर कोणाच्याही म्हणजे पायाचा स्पर्श होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला अजिबात टाकून द्यायचं नाही, आवर्जून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्येच सोडायचं आहे आणि आपली इच्छापूर्ती व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो चतुर्थीच्या दिवशी करण्याला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. यामुळं प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय नक्की करून पहा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी नक्कीच हळूहळू दूर होतील आणि तुमच्या घराची, मुलांची, सर्वांची प्रगती होईल.